खासगाव येथे गणेश भक्ताकडून डीजेच्या तालावर ठेका धरून बाप्पाला निरोप.
माझे
जाफराबाद तालुक्यातील आदर्श गाव खासगाव येथे शनिवारी अनंत चतुर्थी चतुर्थीच्या निमित्ताने लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. गेल्या दहा दिवस पासून गणेश भक्ताकडून मनोभावे सेवा करून पूजा करण्यात आली व दहा दिवस धार्मिक असे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा गणेश भक्ताकडून ठेवण्यात आले होते. गणेश भक्ताकडून अनंत चतुर्दशीच्या दिवशी गावामधून नऊ ते दहा मंडळाकडून ट्रॅक्टरमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून गावामधून भव्य अशी डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. गणेश भक्ताकडून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा सुद्धा देण्यात आल्या. गेल्या रात्री सात वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत गणपती बाप्पाची गणेश भक्ताकडून डीजेच्या तालावर भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. याच गणेश भक्तांनी एकत्रित येऊन डीजेच्या तालावर ठेका धरून गुलालाची मोठ्या प्रमाणात उधळण केली. तर ह्यावेळी जाफराबाद पोलिसांचा सुद्धा चोख असा बंदोबस्त होता. यावेळी पोलीस पाटील संजय पाटील लोखंडे, मोरे साहेब, नागरे साहेब यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर लाडक्या गणपती बाप्पाला गणेश भक्ताकडून विसर्जनाच्या स्थळी नेऊन आरती करून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देऊन गणपती बाप्पाचे गणेश भक्ताकडून विसर्जन करण्यात आले.
कृपा करी सफल बनाओ प्रभु काम. गणपती बाप्पा मोरया, माझे गुंजे तारुगान. विघ्न हरो कृपा करी सफल बनाओ प्रभु काम.